पण सोशल मीडियाचा कसा वापर करायचा याबद्दलचं मी केतन जोशी यांची मी काही व्याख्यानं मी काही शहरा शहरांमध्ये जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र सैनिकांसाठी ठेवणार आहे की त्यांनी ते कसं वापरलं पाहिजे याच्यासाठी ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे त्यांनीच तिथे यावं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत यावर्षी ठरवलं नाशिकमध्ये करायचं दरवेळेला मुंबईमध्ये होतो मग एके दिवशी ठाण्यामध्ये केलं एके दिवशी पुण्यामध्ये केलं एकदा म्हटलं यावेळेला नाशिकला करू महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरांमध्ये प्रमुख शहरांमध्ये दरवर्षी पक्षाचा वर्धापन दिन साजरा करायचा असं आम्ही ठरवलेलं आहे आता पुढे कधी कुठच्या शहरामध्ये करायचा त्याचं बघू आता कॉइनडू पण आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत पक्षाला मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे प्रत्येकाला की वडा टाकला की तळून आला पाहिजे पण त्याच्यासाठी बटाटा शिजवावा हो लागतो त्याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी टाकाव्या लागतात मग त्याचं पीठ करावं लागतं बाकी गोष्टी असतात या सगळी प्रोसेस बाजूला फक्त आम्ही बटाटा टाकणार तो तळदायला पाहिजे सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेलेत मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगीन माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगीन माझ्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना तुम्हाला सगळ्यांना सांगीन राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल राहायचं टायसेल टिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय आपल्याला असं वाटतं नरेंद्र मोदींचं जे यश आहे दोन हजार चौदा साली आलेलं ते नरेंद्र मोदींचं आहे त्यातला काही भाग असेल पण ते संपूर्ण श्रेय इतकी वर्ष त्या पक्षासाठी झटत असलेले जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ना त्यांचा आहे ते, ते, ते श्रेय एकोणीसशे बावन्न साली पक्ष स्थापन झाले त्यांचा एकोणीशे बावन्न साली जनसंघ तो एकोणीसशे एकोणीसशे ऐंशी साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण आणि बावन्न सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत त्याच्यामध्ये मग अडवाणीजी आले अटलजी आले सगळे झाले महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले गोपीनाथराव मुंडे झाले सूर्यभानू वाडणे झाले अनेक लोक आहेत ज्या अनेक लोकांनी हशू अडवाणी झाले इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना त्याच्यातनं आलेलं हे यश आहे अचानक मिळालेलं यश नाही आहे मग अटलजींचं सरकार वेळेला आलं ते देखील कसं आलं पहिलं आलं किती तेरा दिवसांचं दुसरं आलं तेरा महिन्याचं नंतर आलं साडेचार वर्षाचं नंतर परत दहा वर्ष काँग्रेस होती गेल्या अठरा वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले चढ कमीच पाहिले उतारच जास्ती पाहिले पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात यश काय कुठे जातं यश मिळणार निश्चित मिळणार ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार हा माझा शब्द आहे तुम्हाला पण लागतं काय पेशन्स तो जो ठहराव जर समजा तुमच्यात नसेल काही नाही गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार आणि मला ना मी तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय तसलं सुख नको आहे मला माझ्यात आहे ताकद तेवढी पण हे पक्ष उभं करणं पक्ष चालवणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत हा तर झालेच पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्षस्थापन कुठचे झाले असतील तो एक पहिला जनसंघ त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये याच्यामधले नव्याण्णव टक्के लोकांचा कधी कुठच्या राजकारणाशी काही संबंध नव्हता इथे आमचा अविनाश जाधव कुठे बसला असेल कुठे इथे या पक्षात यायच्या आधी काय करा होता विचारा काही नाही म्हणजे तो काम करत होता पण राजकीय दृष्ट्या काही करत नव्हता कुठच्याच पक्षात नव्हता असे हजारो तरुण हजारो तरुणी या पक्षामध्ये आहेत की जे अनेक ठिकाणी नावारूपाला आले मोठे झाले होत आहेत अजूनही होतील तुमच्यातले अनेक आमदार होतील नगरसेवक होतील बट पेशन्स महत्वाचं आहे तुमचा त्या सगळ्याच्यात कारण हे पक्ष चालवत असताना काय असतं ना आपल्याकडे हातपाय हलवले तरच मेहनत समजतात मी एक खूप जुनी गोष्ट आहे ती एकदा राम गणेश गडकरी त्यांच्या मी ऐकलेली गोष्ट होती राम गणेश गडकरी एकदा त्यांच्या कोकणाच्या घरामध्ये कोकणाची घरं असेल अशी उघडी दारा खिडक्या दरवाजे बंद असते पण खिडक्या बिडक्या उघड्या आतलं घर अखं दिसायचं सा। एक माणूस राम गणेश गडकरीला भेटायला गेला त्याला खिडकीतून दिसलं राम गणेश गडकरी नुसते बसलेत तिथे दरवाज्यावरती टकटक केली त्यांच्या पत्नी आल्या बोले काय बोले मी जरा लांबून आलोय गडकरी साहेबांना भेटायचंय जरा सांगता का जरा निरोप देता का मी असं असं आलोय हो ते बोले बसा तुम्ही बाहेर वराड्यात ते जरा कामात आहेत अर्ध्या दिवसानी परत त्यांनी दरवाजा ठोकला तो बोला गडकरी साहेबांना सांगितलं का तुम्ही ते बोल हो मी त्यांना सांगितलंय तुम्ही बसा ते जरा कामात आहेत तिसऱ्या वेळेला तो भयंकर भडकला तो म्हणतो नुसते बसलेत आणि हे सांगत आहेत मला कामात आहेत कामात आहेत मग तिसऱ्या वेळेला दरवाढ ढोकला तो म्हणतं की तुम्ही कळवलं का त्यांना ते बोलले हो मी त्यांना कळवलं ते त्यांनी तुम्हाला सांगितलं बसा म्हणून ते जरा कामात आहेत ते म्हणतं बाईक कशाला खोटं बोलता माझ्याशी मगापासून खिडकी खिडकीपर्यंत बघतो मी नुसते बसलेत ते आणि तुम्ही सांगता कामात आहेत कामात आहेत ते बोलते नुसते बसलेले जेव्हा असतात ना तेव्हाच ते कामात असतात आपल्याकडे विचार करणं हे काम आहे हे कोणी मानतच नाही हातापायाची धावपळ जेवढी करू आपण हातापायाची धावपळ जेवढी करू त्यालाच मानता मेहनत मानतात पण विचार करणं याला मेहनतच नाही मानत अनेक वेळेला अशा गोष्टी असतात की ज्या ज्याला एक काही बाबा स्ट्रॅटेजीचा भाग असतो काही वेळेला काही गोष्टी सांगता येत नाहीत काही वेळेला तुमच्यासमोर एक चित्र वेगळं उभं राहतं नशीब महाराजांच्या वेळेला सोशल मीडिया नव्हता आणि आजचे पत्रकार पण नव्हते नाही तर पत्रकार परिषदेमध्ये विचारलं असतं महाराजांना त्यांनी महाराज जरा तो गनिमी कावा सांगता का काय होता तो त्या दिवशी इथे मी आलो कुठे बसले आमचे पत्रकार बांधव हा इथेच बसलेत सगळे त्या दिवशी मी इथे आलो पत्रकार परिषद घेतली काय विचारावं एका माणसाने मला प्रश्न मला म्हटलंय नरेंद्र मोदी आज सध्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत सभा घेत आहेत तुम्हाला वाटतं ते लोकसभेसाठी घेत असतील मी म्हटलं चला हे माझ्या लक्षातच नाही आलं म्हटलं ते लोकसभेसाठी घेत असतील <laughs> म्हटलं विलक्षण म्हटलं तुम्हाला डोळेच उघडलेस हा काय प्रश्न आहे आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सांगतोय मी तुम्हाला एक पहिली गोष्ट मला जे काय बोलायचं आहे ना भरपूर गोष्टी बोलायच्या पण त्या नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेला शिवतीर्थावर नवनिर्माण सेने आज असंख्य कामं केली अनेक कामं केली अनेक आंदोलन केली यशस्वी आंदोलन केली माझ्या अनेक महाराष्ट्र सैनिकांनी तुरुंगवास भोगला माझ्या सकट लाट्याकाठ्या खाल्ल्या महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आणि मग आपले विरोधक आहेत ना जे पत्रकारितेमध्ये पण आहेत मग हे आपले विरोधक सगळ्या बा गोष्टी पसरवतात हे काय सुरुवात करतात पण शेवट करत नाहीत आम्ही सुरुवात करतो शेवट करत नाही एक आंदोलन दाखवायचं मला ज्याचा शेवट नाही केला बाकीच्या प्रश्न नाही विचारणारे मग आता आम्ही विचारतो की मागच्या सरकारांनी एक विषय पुढे ढकलला होता त्याचं पुढे काय झालं शेवट का नाही झाला अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा आमच्या शिवाजी महाराजांचं स्मारक अजूनपर्यंत का नाही झालं पंतप्रधान आले फुलं वाहून गेले ना काय झालं त्या फुलांचं अशा कित्येक गोष्टी आहेत ज्याच्यासाठी त्यांनी आंदोलन केली पण त्याचा शेवट नाही झाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेवढी आंदोलन केली त्याचा शेवट झाला तुम्हाला मोबाईल फोनवरती मराठी ऐकू यायला लागलं टोल नाके बंद झाले पासष्ट सदुसष्ट टोल नाके या महाराष्ट्रामधले बंद झाले आणि मी पहिल्यापासून सांगत होतो आपली भूमिका स्वच्छ होती प्रामाणिक होती आहे टोल तर जगभर चालतात आमचं म्हणणं होतं तिथून टोल बंद जे पैसे येतात ते किती येतात आणि जातात कुठे आमचा मुंबईचा मुंबई गोवा रस्ता अजूनही भीषण आहे मुंबई नाशिक रस्ता भीषण झालाय रस्ते आम्हाला नीट करता येत नाही टोल वसूल करताय मराठी पाट्या झाल्या प्रार्थना स्थळांवरचे मशिदींवरचे आम्ही भोंगे काढायचं म्हटलं बंद झाले होते भोंगे पण हे डरपोक सरकार आधी जे उद्धव ठाकरे सरकार होतं त्या काळामध्ये आपण हे भोंग्यांच्या बद्दल बोललो ते भोंग्यांच्या बद्दल बोलल्यावरती माझ्या सतरा हजार महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकले होते आणि हे म्हणे स्वतःला समजतात हिंदुत्ववादी सतरा हजार माझ्या पोरी पोरांवरती केसेस टाकल्यात तुम्ही काय चुकीचं केलं होतं त्यांनी ज्या भोंग्यांचा मुस्लिम समाजालाही त्रास होतो हा आमचा इथे मामू आला असेल मामू कुठे आहे हा बघा काल त्याच्या भागात गेलो होतो मी तिकडे अनेक मुस्लिम समाजातले अनेक मुस्लिम माझं मला सांगत होते की मला तर एक पत्रकार पण भेटला होता मला पुण्यामध्ये त्याने सांगितलं माझी मुलगी लहान आहे मला त्या भोंग्यांचा त्रास होतो मी जाऊन त्या मशिदीमध्ये त्या मौलवींना सांगितलं ते ऐकायला ना तयार नाहीत ज्यावेळेला हे आंदोलन झालं त्यावेळेला सगळ्या ठिकाणी सगळं बंद झालं होतं पण सरकारच झिली पडल्यानंतर परत सगळं सुरू झालं तुमच्या सगळ्यांच्या कष्टामध एकदा हे राज्य माझ्या हातात द्या सगळे भोंगे एक साथ बंद करून टाकतो बघू कोणाची हिंमत आहे त्याच्यानंतर परत भोंगा लावायची त्या समुद्रावरती अनधिकृत दर्गा बांधत होते एका रात्री तोडायला लावला आम्ही काय प्रार्थना करू नका म्हणतोय आम्ही काय नमाज पडू नका म्हणतोय आम्ही बाकीच्या कुठच्या गोष्टींना हात घालतोय अरे समुद्रावरती हळूहळू हळूहळू सुरू करताय ते झाल्यानंतर तुम्ही महत्वाची गोष्ट त्यातली बघा ते झाल्यानंतर देखील मुस्लिम समाजाकडलं कोणी प्रतिक्रिया नाही आली कारण त्यांनाही कळलं अनधिकृत आहे पण हे केलं कोणी का सरकारच्या लक्षात नाही आलं जिकडे तो दर्गा होत होता त्याच्याबरोबर शंभर फुटावरती तिथे पोलीस स्टेशन आहे का नाही त्यांच्या लक्ष झालं का नाही महानगरपालिकांच्या लक्ष झालं मी हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की बाकीचे लोक ज्या प्रकारचा अपप्रचार आपल्याबद्दल करतायत त्यावेळेला तुम्ही सडकवून सांगितलं पाहिजे त्याच्याकडे पण एक पुस्तिका पण काढली एक आपण पुस्तिका म्हणता ज्याने काढली की आपण काय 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 आजपर्यंत आंदोलनं केली आणि त्याचे रिझल्ट काय ते तुमच्यापर्यंत पोचलं नसेल तर पोचवायचा मी सांगतो या सगळ्या लोकांना तुमच्यापर्यंत पोचवायला तेव्हा त्या लोकांशी बोला त्या पत्रकारांशी बोला जेव्हा तुमच्यावरती आरोप करतात त्यावेळेला गेल्या अठरा वर्षामध्ये आपल्या पक्षाने जेवढी आंदोलनं केली यशस्वी आंदोलनं केली इतर कोणत्याही राजकीय पक्षाने केलेली नाही आहेत हे सगळं चालू आहे ज्या वेळेला मी एखादी गोष्ट बोलतो आणि तुम्ही ज्यावेळेला रिॲक्ट होता त्याच्यावरती हे काय तुम्हाला असं वाटतंय लोकांपर्यंत पोहोचत नाही लोकांपर्यंत पोचतंय मी परवाशी मी कल्याण डोंबिवलीमध्ये गेलो होतो काल मी नाशिकमध्ये फिरलो होतो अनेक माता भगिनी मी नमस्कार केल्यावरती दोन्ही बाजूनी माझे हात धरतायत आणि सांगत आहेत की आता विश्वास बाबर आहे तुझ्यावरतीच आहे विश्वास टिकवणं हीच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि हीच असं वाटतं वर्धापन विधी आपण शपथ घेणं गरजेचं आहे की बाकीच्यानी जो विश्वास घालवलेला आहे ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे कोण कुठे आहे तेच कळत नाही म्हणजे कोणाचंही नाव घेतलं तर विचारावं लागतं कुठे आहे म्हणजे तो त्या मला एका ना, नाट्य संमेलनामध्ये पाच नगरसेवक भेटायला आले नमस्कार साहेब आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक बर कोणाचे हो तर त्यातले तीन बोलले आम्ही शरद पवारांचे दोन बोलले आम्ही अजित पवारांचे पण आले होते एकत्र माझं अजूनही ठाम मत आहे सगळे आतून एकच आहे सगळं आतून एकच आहे फक्त येडे बनवतायत तुम्हाला मूर्ख बनवतायत आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती आणि मग महाराष्ट्र एक संघ राहू नये याच्यासाठी मग मग जातीची विष पसरवलं जातात जातीचं विष ते जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले होते मी गेलो होतो तिकडे त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये टेक्निकली हे होऊ शकत नाही मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते एक मराठा लाख मराठा सगळे मोर्चे निघाले सगळ्या बाजूने निघाले सगळे आले मुंबईमध्ये आले सगळीकडे झाले काय झालं पुढे महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा बांधवांना भगिनींना माझी हीच विनंती आहे ह्यांच्या भूलतापांना बळी पडू नका जे गोष्ट जी गोष्ट घडू शकत नाही होऊ शकत नाही याची हे आश्वासनं देत आहेत आज विषय आहे मुलांच्या नोकऱ्यांचा मुलांच्या शिक्षणाचा महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य शिक्षण देऊ शकत नाही नोकऱ्या देऊ शकत नाही बाहेरच्या राज्यांमधली लोक आम्ही पोचायची आणि आमच्याकडची लोक आंदोलन करणार या राज्याला सहज शक्य आहे येणाऱ्या प्रत्येक जन्माला येणाऱ्या व्यक्तीला शिक्षण आणि रोजगार देणं हे महाराष्ट्राला पूर्णपणे शक्य आहे पण महाराष्ट्र तुम्ही एकत्र राहताच का मे तुम्ही मराठी म्हणून एकत्र असताच का बरे महाराष्ट्र एकसंघ राहू नये तो वेगवेगळा असावा मग वेगवेगळ्या जातींमध्ये विष कालवायचं आणि विष कालवायला तर नेते बसलेलेच आहेत मग मराठ्यांचं झाल्यावरती ओबीसी उभे राहणार ओबीसी उभे राहिल्यावर अजून कोठे उभे राहणार आमच्याकडे महापुरुषांचा वाटप तर झालेलाच आहे हा या जातीचा महापुरुष हा या जातीचा महापुरुष हा या जातीचा महापुरुष जाती हे करून ठेवलं याच लोकांनी तुमची जेवढी मतं विभागली जातील तेवढी ह्यांच्या फायद्याची आहेत तुम्ही एकत्र महाराष्ट्राचे मराठी म्हणून जर समजा एकत्र आलात यांना नको आहे या देशालाच नको आहे हे तुमच्यामध्ये विष कालवण्याचे धंदे जे सगळ्या सध्या सुरू आहेत ना हे बाबा ओळखा हा फक्त महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाचा विषय नाही आहे हा प्रत्येक राज्यांमधल्या त्या त्या तिकडच्या तिकडच्या समाजाचा विषय आहे एका जातीबद्दलचा विषय जर समजा उद्या कोर्टामध्ये गेला तर या देशातल्या प्रत्येक राज्यामधल्या जाती उभे राहतील आणि हा आरक्षणाचा विषय अख्ख्या देशभर पेटेल जे होऊ शकत नाही जे सुप्रीम कोर्टातनं होऊ शकत नाही त्याच्यासाठी अधिवेशन घ्यावं लागेल लोकसभेचं ते घेता लोकस येणार नाही जोपर्यंत निर्णय येणार नाही तोपर्यंत काहीतरी वकिलांशी बोलून बघा मी खोटं नाही सांगत आहे जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल मी बोललो होतो काँग्रेसचं सरकार असताना जेव्हा ते निघालं की अरबी समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा उभा करायचा आहे तो पण स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा दोन इंच वरती तेव्हा मी सांगितलं होतं हा पुतळा उभा राहू शकत नाही जिथे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी उभं आहे ते एका आयलंड वरती उभं आहे दगडी आयलंड वरती जे खाली जात नाही इथे जर समुद्रामध्ये उभं करायचं असेल तर भरणी टाकावी लागेल समुद्र येतो आणि अशा प्रकारची भरणी टाकून जर समजा अशा प्रकारचं स्मारक करायचं असेल आज या क्षणाला त्याला किमान पंचवीस ते तीस हजार कोटी रुपये लागतील कमीत कमी मी म्हटल्या शिवछत्रपतींच्या आमच्या राजाची खरी स्मारक हे आहेत भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्याने आम्ही काय दाखवणार आहोत पुतळे आमच्या राजाने केलेलं जे काय त्याला त्यांचं यश कर्तृत्व त्यांचं मोठेपण हे सगळं त्या गडकिल्ल्यांवरती आहे तो इतिहास आहे आपला जसं पूर्वीसारखं जसा जसे गड होते तसे जर समजा उद्या ते गड झाले तर पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना आपण इतिहास सांगू शकू आज किती वर्ष झाली तो पुतळा उभारायचाय उभारायचा आहे काँग्रेस होती तेव्हा पण तेच सांग होते भाजप शिवसेना आली पण तेव्हा पण तेच सांग होते आताही तेच सांगतायत तेवढ्यामध्ये वल्लभभाई पटेलांचा होऊन गेला पण तो समुद्रात उभा नाही राहू शकत मी तुम्हाला सांगतोय हे नीट विचार करून सांगतोय कोणाला तरी विचारून सांगतोय मला तुम्हाला फक्त एवढंच आहे हे ज्या प्रकारच्या भूल थापा देऊन जाती जातीमध्ये विष कालवून तुमच्याकडनं जी मतां ओरबडून घेतात ना आणि ज्या प्रकारची प्रतारणा जे तुमच्याशी करतात ही मला असं वाटतं तुम्ही ओळखणं गरजेचं आहे आवश्यक आहे आज आपला अठरावा वर्धापन दिन आहे या अठराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण फक्त एक शपथ घेऊया की जे जे काही शक्य असेल ते ते मी या महाराष्ट्रासाठी करीन जे जे मला माझ्याकडनं शक्य असेल ते ते या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी हिंदूंसाठी आणि मराठी माणसासाठी करीन हे आत्ताचं चाललेलं राजकारण हे आळवावरचं पाणी आहे हे आत्ता हाताला काही लागणार नाही आपल्याला महाराष्ट्र घडवायचं गड़, आहे जो महाराष्ट्र पूर्वी होता तसा महाराष्ट्र आपल्याला उभा करायचा आहे जाती शिवाय उभा करायचा आहे आणि मला माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कोणत्याही प्रकारे कोणी एकमेकांकडे जातीने पाहिलेलं मला चालणार नाही तो खालचा आहे का वरचा आहे का कोण वरचा आहे कोणी ठरवलं वरचा आहे आणि खालचा आहे कोणी ठरवलं खालचा आहे शिवछत्रपतींचं नाव घ्यायचं ज्या माणसाने अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली हे वाक्य बोलायचं आणि जाती जातीमध्ये भेद निर्माण करायची आपण मला असं वाटतं सर्व जाती सर्वांनी आपण एकत्र येऊन हा महाराष्ट्र घडवण्याचं एक स्वप्न आपण पाहूया ते प्रत्यक्षात आणूया आणि आज या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्याला सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो येणाऱ्या निवडणुकांचे काय निर्णय घ्यायचे ते लवकरच तुमच्यासमोर मी सांगेन आणेन तोपर्यंत आणि पुढे पण काय ठेवायचंय तुम्ही पेशन्स जय हिंद जय महाराष्ट्र